नमस्कार, मी कोमल गवस. गुड_न्यूज_महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. चांगले विचार आणि मेहनतीच्या जोरावर केलेलं कार्य सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतं. मग ते समाजोपयोगी असो किंवा स्वयंविकास असो, यातूनच इतरांनाही प्रेरणा मिळते. शिक्षण क्षेत्रात आज आमूलाग्र बदल होत आहेत. नवनवीन कार्यपद्धतीचा अवलंब करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जात आहे. यात ज्ञानवृद्धीसाठी पुस्तकं महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे वाचनही झालंच पाहिजे. याबाबत सविस्तर आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर थंड हवेसाठी म्हणून सर्वांचं आवडतं ठिकाण असलेल्या माथेरानच्या स्थानक महोत्सवाविषयी सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. पुस्तक वाचन म्हणजे केवळ मनोरंजन नसून त्यातून तणावमुक्ती आणि ज्ञानवृद्धी व्हायला मदत होते. सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगात डिजिटल स्वरूपात आपल्याला अनेक गोष्टी उपलब्ध होतात. मोबाईल तसंच गॅझेटमुळे पुस्तक वाचनही त्यावर उपलब्ध झालं आहे. पुस्तकं हा ज्ञानाचा आणि माहितीचा स्रोत असून पुस्तकं वाचकाला नवनवीन कल्पना देण्याचं कार्य करतात. याच कल्पना, आचार विचार, परंपरा जपण्याचं कार्य अनेक उपक्रमातून केलं जात आहे. पुणे पुस्तक महोत्सव, चालती फिरती वाचनालय हे त्यापैकीच एक उपक्रम आहेत. जाणून घेऊयात वाचन संस्कृतीला बळ देणाऱ्या या उपक्रमांविषयी.
पुस्तकं हे केवळ एक ज्ञानवर्धनाचं साधन नसून मानवी जीवनात आमूलाग्र बदल आणि परिवर्तन घडवण्याचं सामर्थ्य पुस्तकांमध्ये आहे. म्हणूनच वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू झालेला पुणे पुस्तक महोत्सव यंदा वाचक, विद्यार्थी आणि पुस्तकप्रेमींसाठी पर्वणी ठरला. पुणे पुस्तक महोत्सवामध्ये संस्कृती दर्शन घडवणाऱ्या सजावटीसह ग्रंथदिंडी, लेखक संवाद, विविध विषयांवरील पुस्तकांचे प्रकाशन समारंभ आदींची अगदी रेलचेल होती. यंदा महोत्सवात 50 लाख पुस्तकांचे देशभरातील विविध भाषांमधील प्रकाशकांचे जवळपास 800 स्टॉल उभारण्यात आले होते. म्हणूनच पुस्तक महोत्सवाला भेट देण्यासाठी राज्यभरातूनच नव्हे तर देश परदेशातून 1.5 लाखापेक्षा जास्त वाचकांनी इथे आवर्जून हजेरी लावली होती.
अगदी सामान्य रिक्षावाला, बसवाला, PMT मधला सामान्य माणूस, मेट्रोपासून, रेल्वेपासून, एअरपोर्टपासून सर्वजण वाचतायत. आणि खरं म्हणजे ही पुण्याची एक लोक चळवळ झालेली आहे. मी पुणेकरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला विश्वास आहे की संध्याकाळपर्यंत जगाचा असा विक्रम करू की तो कोणी मोडू शकणार नाही. या पुण्याच्या अभियानाला भरभरून प्रतिसाद मिळतोय.
वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यामध्ये शासनाचा सहभाग नोंदवणारा शांतता पुणेकर वाचत आहे या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये पुणेकरांनी एकाच वेळी वाचन करत आपला सहभाग नोंदवला. या उपक्रमाचा पुण्याबाहेर देखील विस्तार व्हावा या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनीही आहे त्या ठिकाणाहून पुस्तकांचं वाचन करत याला आपलं पाठबळ दिलं. याचबरोबर महाविद्यालयातले विद्यार्थी, प्राध्यापक आवडीची पुस्तकं वाचत या उपक्रमामध्ये सहभागी झाले. कारागृहातल्या कैद्यांनीही पुस्तकांचं सामूहिक वाचन करत पुस्तकांशी असलेलं आपलं नातं अधोरेखित केलं.
खरं तर मोबाईलच्या दुनियेमध्ये किंवा हल्ली जो मोबाईलचा वाढता वापर आहे त्या ह्याच्यामध्ये पुस्तकं वाचणं आणि खास करून तरुण मुलांनी पुस्तकं वाचणं हे या उपक्रमांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने त्याला प्रोत्साहन मिळतंय.
आमच्यासारख्या बंदी किंवा कैद्यांना मनावर असणारी मरगळ दूर करण्यासाठी आणि मनाला फ्रेश वाटण्यासाठी हा उपक्रम, पुस्तक वाचनाचा उपक्रम इथं घेतलेला आहे. तो अतिशय स्तुत्य आणि चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे.
येरवडा कारागृहातल्या जवळजवळ 500 महिला आणि पुरुष कैद्यांनी वाचन उपक्रमात सहभाग घेतला. भविष्यात या कैद्यांच्या जीवनात परिवर्तन घडून यायला यामुळे मदत होईल असा विश्वास कारागृहाचे अधीक्षक सुनील ढमाळ यांनी व्यक्त केला.
कारागृहासारख्या दुर्लक्षित ठिकाणी अशा प्रकारचा जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे याबाबत खूप आनंद होत आहे. विशेषतः बंदीजन कारागृहामध्ये दाखल असताना कौटुंबिक ताणतणाव असतील, केसचे ताणतणाव असतील, काही आर्थिक बाबी असतील, अशा सर्वच अनुषंगाने तणावामध्ये असतात. तर त्या तणाव करण्याचा हा एक पुस्तक वाचन हा सुद्धा एक प्रयत्न असू शकतो.
या महोत्सवात सर्व भारतीय भाषांमधली पुस्तकं 10% सवलतीमध्ये उपलब्ध होती. वाचनप्रेमींसाठी हा महोत्सव ज्ञान, संस्कृती आणि साहित्याचा भव्य उत्सव ठरला. दूरदर्शन बातम्यांसाठी मनीष खारोडेसह रोहन गवळी, शेखर गौड, पुणे.
थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरानची ओळख आहे. या माथेरानची राणी म्हणजे मिनी ट्रेन ही खास आकर्षणाचा विषय. माथेरानच्या सौंदर्याचा आणि निसर्गाशी संवाद साधत डोंगरदऱ्यांमधून धावणारी मिनी ट्रेन सर्वांच्याच आवडीची आहे. त्यामुळेच मध्य रेल्वेवरील आकर्षक रेल्वे स्थानक असलेल्या माथेरान स्थानकाचा ऐतिहासिक वारसा सांगण्यासाठी माथेरान महोत्सव नुकताच साजरा झाला. या निमित्तानं इथं पूर्वीच्या काळी वापरात असलेल्या दुर्मिळ उपकरणांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. माथेरान लाईट रेल्वेचा ऐतिहासिक समृद्ध वारसा यामुळे सामान्यांना अनुभवता आला.
जुन्या गौरवशाली इतिहासाचा वारसा नवीन पिढीला लाभावा यासाठी मध्य रेल्वेच्या वतीनं माथेरान स्थानक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात माथेरान लाईट रेल्वेच्या प्रवासाचं जिवंत चित्र, जुनी छायाचित्र आणि कलाकृतींच्या माध्यमातून साकार करण्यात आलं. ब्रिटिश काळात थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरान प्रसिद्ध झालं आणि त्याच काळात सुरू झालेल्या या रेल्वे मार्गामुळे आणि पर्यटनामुळे देश विदेशात माथेरानला जागतिक पातळीवर ओळख मिळवून दिली. हा वारसा जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं मध्य रेल्वेच्या वतीनं हा महोत्सव भरवण्यात आला. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
पर्यटन हा माथेरानसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे आणि या पर्यटनासाठी जे सगळ्यात मोठं सहकार्य लाभतं ते निश्चितपणे रेल्वेचं लाभतं, कारण रेल्वेच्या माध्यमातून जवळजवळ प्रत्येक दिवशी 6 आणि शनिवार व रविवारी 8 फेऱ्या आपण करतो, ज्यातून सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जे प्रवासी आहेत ते अमन लॉजपासनं माथेरानपर्यंत येतात आणि त्या माध्यमातून माथेरानच्या सर्व लोकल लोकांना इथे एक प्रवासाची आणि सोबतच एक उपजीविकेचं एक साधन निर्माण होतं, ज्यातून प्रवाशांचा इथला व्यवसाय वाढतो आणि एकूणच इथल्या इकॉनॉमिक आणि सोशल डेव्हलपमेंटसाठी हे महत्त्वाचं पाऊल रेल्वेच्या माध्यमातून उचलण्यात आलेलं आहे.
या उपक्रमामुळे रेल्वेशी संबंधित दुर्मिळ साधनं आणि उपकरणं जसं की अभियांत्रिकी पट्टी, पितळेचा वजनकाटा, पाण्याची पातळी मोजण्याचं साधन आणि पुरातन दिशादर्शक कंदील इत्यादी अनेक वस्तूंचं आकर्षक सादरीकरण प्रवाशांना पाहता आलं. या प्रदर्शनामुळे त्या काळातील रेल्वे व्यवस्थापन, तंत्रज्ञान आणि कार्यपद्धतीची माहिती नागरिकांना मिळाली. यातून रेल्वेचा समृद्ध वारसा नागरिकांना अनुभवता आला.
प्रवाशांना रेल्वेच्या आतापर्यंतच्या प्रवासाची जी पृष्ठ आहे ती उघडी करून दाखवत आहोत. इतिहासाच्या पानांमध्ये जाण्याची एक संधी आपण या सर्व प्रवाशांना इथे मिळवून देत आहोत. यामध्ये विविध रेल्वेच्या माथेरान ते नेरळमध्ये चालणाऱ्या या रेल्वेच्या माध्यमातून ही जी विविध वस्तू आहेत ज्या वापरल्या जात होत्या त्या वस्तूंची एक छोटीशी प्रदर्शनी आपण माथेरानमध्ये भरवलेली आहे.
मध्य रेल्वेच्या या उपक्रमामुळे इथल्या पर्यटनाला अधिक चालना मिळणार आहे. मध्य रेल्वे करत असलेल्या इतिहासाचं जतन आणि संवर्धनाबाबत यामुळे जनजागृती होण्यास मदत होणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शंकर होमकर, रायगड.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप 2025 3 भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका 29, 30 आणि 31 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता दृष्टिक्षेप 2025 आपल्या सह्याद्री वाहिनीवर. राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. शैक्षणिक अभ्यासक्रमासोबतच मूल्याधारित शिक्षण काळाची गरज बनली आहे. शैक्षणिक अभ्यासक्रमासोबतच विद्यार्थ्यांना कृषी संस्कृतीची आणि श्रमाच्या मूल्याची जाणीव व्हावी या उदात्त हेतूनं बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई इथल्या योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या योगेश्वरी विद्यार्थी वसतिगृहात एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी सामूहिक श्रमदान करत 15 गुंठ्याच्या जागेत सेंद्रिय पद्धतीनं विविध प्रकारचा भाजीपाला फुलवला आहे. यामुळे आता या विद्यार्थ्यांना रोजच्या जेवणात ताजी, आरोग्यदायी आणि सेंद्रिय भाजी उपलब्ध होत आहे. जाणून घेऊयात या उपक्रमाविषयी.
अंबाजोगाई इथल्या योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांनी सामूहिक श्रमदान करत विविध प्रकारचा भाजीपाला फुलवलाय. संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आलाय.
कार्यानुभवाचा एक भाग म्हणून आणि त्यांच्यावर संस्कार व्हावे, काम करण्याचे, कष्ट करण्याचे आणि प्रत्यक्ष काम करताना मिळणारं ज्ञान जे वर्गाच्या बाहेरचं आहे तेही त्यांना मिळावं या हेतूनं आम्ही ही सेंद्रिय शेतीचा प्रयोग करतो, ज्याच्यामध्ये विद्यार्थी स्वतः भाजीपाला उगवतात, ज्याचा वापर त्यांच्या जेवणामध्ये वसतिगृहामध्ये होतो. त्यांनाही त्याचं समाधान मिळतं, त्यांना त्यातून ज्ञानही मिळतं, त्यांच्यावर संस्कारही घडतात आणि विद्यार्थी मातीशी जोडले जातात, समाजाशी जोडले जातात. हे त्यातलं महत्त्वाचं कारण आहे.
वसतिगृहाच्या परिसरातल्याच सुमारे 15 गुंठे मोकळ्या जागेचा शेतीसाठी वापर केला जातोय. यासाठी विद्यार्थ्यांनी श्रमदानातून पेरणी करणं, रोपांची काळजी घेणं यासारखी कामं वसतिगृहामधल्या रेक्टर आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात केली आहेत.
खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना जलसाक्षरतेचे धडे देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर पर्यावरणीय मूल्य याचंही शिक्षण, म्हणजे चार भिंतीच्या बाहेरचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. म्हणून आमच्या संस्थेचे अध्यक्ष बर्दापूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथम या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलोत आणि विद्यार्थ्यांना आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि म्हणून त्यांना या शेतीतली सगळी माहिती असावी म्हणून हा प्रयोग करायचं ठरवलं. विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाण्याचंही महत्त्व कळावं म्हणून या ठिकाणी ठिबक सिंचन केलेलं आहे. या वसतिगृहाच्या माध्यमातून विद्यार्थी घडवणं, आजचा विद्यार्थी उद्याच्या देशाचा नागरिक आहे, तेव्हा त्याच्यावर योग्य संस्कार घडवणे हेच खऱ्या अर्थाने या शिक्षणाचं मूल्य आहे.
या शेतात विविध प्रकारच्या फळभाज्या तसंच पालेभाज्यांचीही लागवड केली जाते. विद्यार्थ्यांना बाजारातून आणलेल्या भाजीपाल्यावर अवलंबून न राहता त्याऐवजी केवळ सेंद्रिय खताचा वापर केलेला ताजा भाजीपाला उपलब्ध होऊ लागलाय.
आम्ही दर रविवारी किंवा शनिवारी आम्ही शेती करत असतात. त्यामध्ये शेतीमध्ये की जसे की पत्ताकोबी, फुलकोबी, वांगे, टमाटे, अनेक प्रकारचे पालेभाज्या आम्ही लावत असतात. पाण्याचा पुरवठा जास्त आम्ही वापरात घेतला नाही, जेवढं त्याला लागेल तेवढंच दिलं आहे आणि आम्ही बाहेरून कोणतेही रासायनिक फवारणी आणली नाही.
या उपक्रमामुळे श्रमसंस्कार, अन्नाचं महत्त्व आणि कृषी संस्कृतीची माहिती आणि उपयुक्तता असा तिहेरी फायदा या विद्यार्थ्यांना मिळू लागलाय. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हातागळे, अंबाजोगाई.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप 2025 3 भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका 29, 30 आणि 31 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता दृष्टिक्षेप 2025 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD सह्याद्रीवर.
फक्त DD सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आजच्या स्पर्धात्मक युगात आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण देण्याच्या उद्देशानं इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश घेण्याचा पालकांचा कल असतो. शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही आता इंग्रजी शाळेचे वारे वाहू लागलेत. त्यामुळे मराठी शाळांकडे दुर्लक्ष केलं जातं. मात्र गुणवंत विद्यार्थी घडवण्याची धडपड ग्रामीण भागातही दिसून येते. बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथल्या PM Shri Atal Bihari Vajpayee आंतरराष्ट्रीय मराठी शाळेनं सर्व सोयीसुविधांयुक्त अशी आदर्श शाळा होण्याचा बहुमान मिळवला आहे. डिजिटल स्वरूपात शिक्षण देण्याबरोबरच स्पर्धा परीक्षांसह विविध उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण इथं मिळत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी फुलवलेल्या परसबागेतून त्यांना सकस आहारही मिळत आहे. पाहूयात अशा सर्वगुण संपन्न असलेल्या या शाळेविषयी.
बुलडाणा जिल्ह्यातील वडोदा येथील PM Shri शाळेनं डिजिटलायझेशन करून विद्यार्थ्यांकडून NMMS परीक्षेकरता तयारी करून घेतल्यानं गेल्या वर्षी बुलडाणा शाळेतील 148 विद्यार्थी 48,000 रुपयांच्या शिष्यवृत्तीस पात्र ठरले. शाळेच्या शिक्षकांनी स्वतःहून तयार केलेली पुस्तकं तसंच डिजिटल अभ्यासिकेची मदत घेऊन सध्या 36 विविध शालेय विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करतायत. 23 मेरिट विद्यार्थी देणारी ही एकमेव शाळा ठरली आहे.
सन 23-24मध्ये प्रथम मुख्यमंत्री सुंदर शाळा माझी माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम सुरू झाला. त्यावर्षी आम्ही सहभाग घेऊन आमच्या सर्व स्टॉफने, गावकऱ्यांनी सहकार्य करून प्रथम वर्षी आम्ही तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये पुन्हा जोमानं कामगिरी करून शाळेच्या ज्या आवश्यक बाबी आहेत, गुणवत्तेच्या बाबतीत, भौतिक सुविधांच्या बाबतीत सर्व सुविधा निर्माण करून त्या स्पर्धेमध्ये पुन्हा उत्साहाने सहभाग घेतला आणि आमची शाळा 25-26मध्ये, 24-25मध्ये जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांकावरती आली.
विद्यार्थ्यांचं खगोलशास्त्राचं ज्ञान वाढवण्यासाठी शाळेत नभांगण या टेलिस्कोपयुक्त खगोल लॅबची रचना करण्यात आली आहे. यामध्ये पृथ्वी, चंद्र, सूर्य यांच्या प्रदक्षिणेसह इतर ग्रहांचीही रचना करण्यात आली आहे. या अत्याधुनिक प्रयोगशाळेत विद्यार्थी विज्ञानाचे वेगवेगळे प्रयोग यशस्वीरित्या पार पाडतात आणि म्हणूनच श्रीहरिकोटा येथे टेलिस्कोप संशोधनासाठी यातील विद्यार्थ्यांची निवड झाली होती.
आणि आमच्या शाळेमध्ये नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र स्थापन झालेलं आहे. तसंच एक खगोलीय लॅब या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. त्याच्या माध्यमातून मूलभूत विज्ञानाच्या संकल्पना आणि खगोलशास्त्रीय जी परिभाषा आहे त्यात विविध संकल्पना समजून सांगण्यासाठी आम्हाला या दोन्ही लॅबचा अत्यंत प्रभावीपणे त्याची मांडणी करून आम्हालाच विद्यार्थ्यांना समजावून सांगता येतो. अभ्यासिका तसंच खगोलशास्त्रीय लॅबमध्ये जवळपास 500 प्रयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांना दाखवल्या जातात आणि स्वतः विद्यार्थी करतात.
ग्रामीण भागातील मुलं हे स्पर्धा परीक्षेमध्ये चांगली कामगिरी करू शकतात, याकरिता आम्ही NMMS ही स्पर्धा परीक्षा निवडली आणि या परीक्षेची विशेष तयारी शाळा स्तरावर घेण्याचं काम सुरू केलं. यावर्षीचा विश्वास असा म्हणतो की यावर्षी जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी हे टॉप करतील, अग्रक्रमावर राहतील आणि जो आमचा निकालाची जी आमची परंपरा आहे ती परंपरा यावर्षी सुद्धा कायम राहील.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी परसबाग लावली असून त्यातील भाजीपाला विद्यार्थ्यांच्या शाळेतील आहारात वापरला जातो. विद्यार्थ्यांना हात धुण्याची सवय लागावी यासाठी हँडवॉश स्टेशन, शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी RO संयंत्र कार्यान्वित करण्यात आली.
शाळांमधील प्रत्येक वर्गाला ऐतिहासिक किल्ल्यांची नावं देण्यात आली आहेत. स्पर्धेच्या युगात इंग्रजी शाळांच्या पेक्षाही मराठी शाळा मेरिटचे विद्यार्थी घडवू शकते हे या जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांनी दाखवून दिलं आहे.
आमच्या शाळेमध्ये झालेल्या लोकशाही निवडणुकीमध्ये मी मुख्यमंत्रीपदासाठी निवडणूक झाली. तसेच आमच्या शाळेच्या सहकार्यासाठी मंत्रिमंडळ निवडलेले आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक मंत्री, क्रीडामंत्री, आरोग्यमंत्री इत्यादी पदे आहेत. तसेच आमच्या मार्गदर्शनासाठी आदरणीय फाळके साहेब, शिंदे साहेब व आमच्या शाळेतील शिक्षक आम्हाला मार्गदर्शन करतात.
बुलढाणा जिल्ह्यातील या शाळेचं सर्व स्तरातून कौतुक होत असून विज्ञानविषयक दृष्टिकोनामुळे येणाऱ्या काही वर्षात या शाळेतून वैज्ञानिक तयार व्हायला हवेत असा या शाळेतील शिक्षकांचा तसंच गावातील नागरिकांचा मानस आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.